आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
राज्य सरकारच्या तुटपुंजी मतदानानंतर टाकले सेनेचे धुळ्यात हंबरडा आंदोलन. अतिवृष्टीत झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या न्यायासाठी धुळ्यात ठाकरे सेना आक्रमक. अतिवृष्टीमुळे शेत आणि घर संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यात यावी अशी सातत्याने मागणी होत असतानाही दुसरीकडे मात्र राज्य सरकारकडून फसव्या घोषणा आणि आकड्यांचा खेळ सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे सेनेच्या वतीने आज धुळ्यात जोरदार हंबरडा आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना कार्यालयापासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. एकीकडे शिवसेनेने शेतकऱ्यांची बाजू लावून धरत असल्यामुळे राज्य सरकारची नाचक्की झाली असून शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर राज्य सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना तुटपुंजीत अशी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. मात्र ही मदत पुरेशी नसून शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरप्रमाणे आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा, अशा विविध मागण्या यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आल्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
काल फडणवीस सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई त्याच्या संदर्भामध्ये एक पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलं. मुळातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आज राज्यभर आंदोलन होणार होतं. त्या आंदोलनाला घाबरून फडणवीसांनी काल संध्याकाळी निर्णय घेतला. निर्णय घेताना अत्यंत तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचा पूर्णपणे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून निषेध करतो. जो फडणवीस या ठिकाणी ओला दुष्काळाची कन्सेप्ट ही ओला महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये बसत नाही अशा प्रकारचे वक्तव्य फडणवीस एकीकडे करत होते. त्यांची देण्याची दयानत या ठिकाणी शेतकऱ्यांना नाही आहे. उद्धव साहेब ज्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री झाले पहिल्याच दिवशी त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा या ठिकाणी कोरा केला. शिवसेनेची मागणी आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील यांची तातडीने पंचनामे करणे गरजेचे आहे. पंचनामे करताना त्या ठिकाणी भेदभाव केला जातो आहे. शेतकऱ्यांच्या पीक नोंदणी जी आहे ती पीक नोंदणीमध्ये त्या ठिकाणी अनेक ठिकाणी फेरफार झाल्याचे अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि एक प्रकारे भाजपा सरकारने या राज्यामधल्या शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी पुराच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे. शिवसेनेची या ठिकाणी प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची आर्थिक मदत मिळावी ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यासोबत संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.